तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सतराव्या आणि अठराव्या हप्त्यासंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची काय महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे ते आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आणि सर्वात महत्वाचा प्रश्न जो सध्याच्या घडीला विचारला जातो आहे तो म्हणजे पैसे किती जमा होणार. नोव्हेंबर सोबतच डिसेंबरचे पैसे येणार की फक्त नोव्हेंबरचे येणार की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तीन हप्त्याचे पैसे एकत्र येणार. फक्त एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, सर्वात महत्वाचा मुद्दा आणि सर्वात महत्वाचा विषय म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता हा आमच्या खात्यावर कधी जमा होणार. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, तीन तारखेला आचारसंहिता संपणार होती, पण काही कारणास्तव आचारसंहिता ही एकवीस डिसेंबर पर्यंत समोर ढकलल्या गेलेली आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे की निवडणुकीचा आचारसंहितेचा लाडकी बहीण योजनेवर परिणाम झाला आणि तुमचे जे वितरण आहे ते एकवीस तारखेच्या समोरच येणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही सध्या तरी तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार नसल्याची माहिती समोर येत आहे. एकवीस तारखेच्या समोर तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा जमा करण्यात येईल. त्याच सोबत अशी शक्यता आता वर्तवल्या जात आहे की डिसेंबरचे पैसे सुद्धा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा केल्या जाऊ शकते, ते सुद्धा डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबर महिन्यातच हे पैसे येणं अपेक्षित होतं, पण निवडणुकीच्या कारणाने, आचारसंहितेच्या कारणाने तुमचे पैसे आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे. ते सुद्धा पाहावं लागणार आहे की एकाच महिन्याचा जी आर प्रसिद्ध होतो की दोन महिन्याचा जी आर येऊन तुम्हाला तीन हजार रुपये मिळते. लाडक्या ताईंनो, हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या हिवाळी अधिवेशन मध्ये तुम्ही तुमचा आवाज उठवला पाहिजे. लाडक्या ताईंनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर सपोर्ट केला, भरभरून सपोर्ट केला तर मी स्वतः लाडकी बहीण योजनेसंदर्भात एकवीसशे रुपयाच्या वाढी संदर्भात असो की लाडक्या बहिणींना ज्या महिन्याचे पैसे त्याच महिन्यात द्यायचे असो किंवा एक तारीख ठरवायची असो, असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूरला जाऊन विचारणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर सपोर्ट करत असाल तर मी नक्कीच तुम्हाला सपोर्ट करणार आहे लाडक्या ताईंनो. आणि त्यानंतर कोण महिला यासाठी पात्र असणार, तर ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि तुम्हाला केवायसी ची गरज नसणार आहे. केवायसी न करता सुद्धा तुमच्या खात्यावर नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे हे एकत्रित जमा होणार आहे. आणि या संबंधी जशी काही नवीन माहिती येईल, नवीन अपडेट येईल, सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय.